आणि एकाला होती खरूज. तिघाला तीन. आणि त्याचे लग्न ह्या तिन्ही गोष्टीमुळे जमत नाहीत. राजा काहीच कमी नाही, पण त्या तीन गोष्टीमुळे लग्न जमणार, सोयरीकीच मोडायला लागल्या. पाहुणे आले की एक हातीत बसायचं आणि एकानं शेंबूड पुसायचं आणि एकानं हे नख खाजवायचे, ते हात खाजवायचे खरुजीमुळे जमत ना. मग राजाने एक दिवस दम दिला एक जणानं, मध्यस्थीवाल्यानं, आमच्या उद्धव भाऊन आणली एक सोयरी. म्हणजे एक सोयरीक आहे, पण तुमच्या लेकराला समजून सांगा. मग त्या राजानं सांगितलं, त्या लेकराला असं बैठकीत घेतलं आणि सांगितलं, उद्या सोयरी बघा येणार आहे. तिघायनं त्यानं सांगितलं, ते डोस खाजवायचं नाही, त्याला सांगितलं तू शंभर पुसायचा नाही, आणि त्याला सांगितलं तू हात खाजीत बसायचा नाही. ते म्हणजे नाही बसत. त्यांनी पुन्हा राजाने एकदम दिला, जर तुम्ही खाजवले तर एक एका संघ एक एक तलवारीवाला घेऊन ठेवला. ते म्हणले तर तुमचं लग्न जमल, नाहीतर मग तलवारीनं तुमचा कार्यक्रमच. भेले ना मग ते मग टाईट झाले. आणले बैठकीत. बैठकीत आणल्यावरती पाहुणे आले आणि पाहुणे आल्यावर मग हे बसले बोलत, पोरं काय करतात, काय करतात, काय नाही, काय नाही. बाता सुरू झाल्या. त्यांनी सांगितलं, तुम्ही कुण कुण आले? मग त्या पाहुण्याने सांगितलं, येताना आलो असं संभाजीनगरवरून, दौलताबादच्या किल्ल्यावरून आलो. मग त्यानं ते विषय मांडला, दौलताबादचा किल्ला पाहिला म्हणजे येतोस काय म्हणजे ते एक जणांना सांगितलं, म्हणजे काय युद्ध झालं, त्या रामदेवराय राजा होता, त्या रामदेवराय राजाचं युद्ध झालं म्हणलं, ते खलजी काय खिलजी खिलजी आला म्हणला, ते मला अशी दरी होती म्हणला, महायुद्ध सुरू झालं म्हणला. ते म्हणला तुम्हाला माहित नाही म्हणला ते युद्ध. ते पोरायला सांगितलं. ते पोरं म्हणले आता युद्ध आम्ही सांगतो, ते आम्ही वा केलंय म्हणला पुस्तकात. हे ज्याला ज्याला वा होत्या का त्यांना आयडिया लढली. ते म्हणला आता डोकं खाजून घ्यायचा खूप चान्स आहे. मग त्यानं काय केलं, ते म्हणला त्याचं युद्ध तुम्हाला पाहुणे माहित नाही, ते कसं झालं मी सांगतो. मग त्यानं सांगितलं ते युद्ध म्हणजे आपल्या डोक्याच्या वरून जाणार आहे. लक्षात आलं का तुमच्या? त्यानं हात धुवून घेतला, ते डोस खाजू लागलं. त्यानं म्हणजे डोसकं खाजवायचा धंदा आहे की युद्ध म्हणजे डोसक्याच्या वरून जाणार आहे. हे बघितलं त्या शेंबडावाल्यानं, ते मला यानं हात धुवून घेतला गड्या. मग त्यानं सांगितलं ते असं असं करू लागलं बराच वेळ. मग त्याच्या पुढचं युद्ध ते शंबडावाला म्हणलं मी सांगतो, याच्या पुढचं युद्ध मला माहिती आहे म्हणला काय तर ऐका. ते म्हणला मला ते दरी म्हणला तिथं पलीकड सैन्य उभं होतं म्हणला, अलीकड सैन्य उभं होतं म्हणला, आणि दोघांची समोरासमोर सुरू झालं म्हणलं युद्ध. तेव्हा धनुष्यबाण होते म्हणला, इकडे घेतला म्हणला धनुष्यबाण ह्या मारायचं म्हणला ह्याचा धनुष्य बाण असा मारायचा. त्यानं घेतला शेंबूड पुसून. असं करून बाणा मारून मारून आता आता खरुजीवाल्याला दमच निघाला ना. ते म्हणलं, आता ह्या दोघांचा कार्यक्रम येणं केला, पण ज्यावेळेस बाण मारायला सुरुवात झाली, युद्ध घनघोर सुरू झालं आणि युद्ध घनघोर सुरू झाल्यानंतर ते खरजूवाला म्हणला, याच्या पुढचं युद्ध मी सांगतो. ज्याला खरूज होती त्याला, ते म्हणला, याच्या पुढचं युद्ध मी सांगतो. ते म्हणला, आमच्या लहान्या भावानं सांगितलं म्हणला, मोठ्या भावानं घनघोर युद्ध सुरू झालं म्हणला, बाण हे सुरू झाले सगळं. अखेरला म्हणला संपलं ना म्हणला सगळं, त्याचे बंदुकी संपले आणि याचे बाण संपले. शेवटी काय झालं म्हणला, इकडं सैन्य आणि इकडं सैन्य दोघं एकूण तुटून पडले आणि ह्या झंगट पकड, ह्या झंगट पकड, झंगट पकड लागली म्हणला आणि युद्ध संपलं. विठाला विठाला.